निवडणुकांची तयारी सुरू झाली आहे का संस्थेत?
आज पुढचा हा का आज बीडमध्ये कौशल्य विकास केंद्राच्या भूमिपूजनाच्या निमित्तानं जो निधी एम I D सीनं उपलब्ध करून दिलेला होता, त्या निधीच्या अनुषंगानं जे रतन टाटा बीड जिल्ह्याचं कौशल्य विकास केंद्र होतं त्याचं भूमिपूजन अडीच वाजता आहे. माननीय उपमुख्यमंत्री अजितदादांच्या हस्ते त्या कार्यक्रमासाठी बीडला जाण्यासाठी खरं तर मी इथं आलो होतो, परंतु आल्यानंतर माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशानं जालना जिल्हा असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, धाराशिव असेल, परभणी असेल आणि बीड जिल्हा असेल, या जिल्ह्यांची शिवसेनेची संघटनात्मक बांधणी कशी आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेला सामोरं जात असताना आमच्या पक्षाची तयारी काय आहे, याचा अहवाल तयार करून तो अहवाल माननीय एकनाथ शिंदे साहेबांना द्यायचा आहे. आणि त्याच्यासाठी मंत्री म्हणून मी असेन, शंभूराज देसाई असतील, माजी खासदार राहुलजी शेवाळे असतील, शिवसेनेचे सचिव संजयजी मोरे आहेत आणि शिवसेनेचे सचिव भाऊ चौधरी आहेत, अशी एक टीम करून आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये दौरा करतोय. आज महाराष्ट्रातल्या त्या आढावा बैठकीचा दौऱ्याची सुरुवात जालना जिल्ह्यापासून झालेली आहे. जालन्याचं संघटनात्मक कौशल्य अर्जुनभाऊ खोतकरांच्या नेतृत्वाखाली अतिशय चांगल्या पद्धतीनं तिथं चालू आहे. हिकमत उढाण म्हणून आमचे जे आमदार आहेत ते बैठकीच्या निमित्तानं मुंबईला असल्यामुळं बैठकीला येऊ शकले नाहीत, परंतु ओव्हरऑल जो आम्ही आढावा घेतला त्याच्यामध्ये जालन्यामध्ये अतिशय चांगली सभासद नोंदणी देखील झालेली आहे. महायुतीच्या माध्यमातून स्थानिक स्वराज्य निवडणुका लढण्याचे आदेश हे माननीय एकनाथ शिंदे साहेबांचे आहेत. एकनाथ शिंदे साहेबांनी तसा निर्णय घेतला आहे, तरी देखील काही ठिकाणी स्वतःची ताकद देखील निर्माण झाली पाहिजे, शिवसेना देखील पक्षवाढीसाठी पोषक वातावरण तयार झालं पाहिजे. म्हणून जालना जिल्हा मला असं वाटतं की अग्रेसर जिल्हा शिवसेनेच्या बाबतीमध्ये राहिलेला आहे, हे आढाव्यातनं सिद्ध झालं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अगोदर असलेल्या काही मार्केट कमिट्या असतील, काही मजूर संस्थांची निवडणुका असतील, खरेदी विक्री संघ देखील असेल, त्याच्यामध्ये अर्जुन भाऊच्या नेतृत्वाखाली बिनविरोध होऊन सत्ता आमच्याकडे आल्याच जमा आहे, परंतु त्याचे निर्णय त्यांच्या निर्णय निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या शेड्यूलनुसार होतील. आणि म्हणून जालन्याची जी बैठक आमची पहिली झाली ती अतिशय चांगली सकारात्मक झाली. पदाधिकाऱ्यांमध्ये जालन्याच्या सगळ्या एकजूट बघायला मिळाली आणि जी कुठंतरी आमच्या मनामध्ये येताना शंका असते की आता पक्षाच्या निवडणुका लागलेल्या आहेत, कोण किती इच्छुक राहतील, कशा पद्धतीनं समोरच्याचा म्हणजे कार्यप्रणाली असेल, तर जालना जिल्ह्यामध्ये आदर्शवत अशी संघटना आम्हाला बघायला मिळाली. आणि आता थोड्या वेळानं आम्ही छत्रपती संभाजीनगरच्या सगळ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांशी देखील चर्चा करणार आहोत.
ते विजयकुमार गावित आहेत, त्यांनी असं वक्तव्य केलं की शिंदे गटाचे जे आमदार आहेत त्यांची मस्ती जिरवायची.
नाही, आता मला माहीत नाही ते काय बोललेत, कशासाठी बोललेत, पण आम्ही वंदनीय बाळासाहेबांचा विचार घेऊन शिंदे साहेबांसोबत काम करतोय. आमच्यामध्ये काहीतरी कॅलिपर असल्यामुळेच तीन वर्षापूर्वी आम्ही शिंदे साहेबांवर उठाव केला, हे एवढंच उत्तर त्यांना बास आहे. म्हणजे आम्ही कशा पद्धतीनं उठाव करू शकतो, कशा पद्धतीनं आमची टोकाची भूमिका असते, त्याच्यामुळं शिंदे साहेबांच्या नावाचा उपयोग करून आमच्या पक्षाला बदनाम करण्याचं मित्रपक्षाचं कोण जर काम करत असेल तर त्यांना वेळीच समज दिला गेला पाहिजे, ही विनंती मी देवेंद्रजी फडणवीस साहेबांना करणार आहे.
शिंदे आणि फडणवीस यांच्यामध्ये वॉर सुरू झालेला आहे आणि दुसरीकडे शिंदेंना सातत्यानं दिल्लीला वारी करावी लागते, पायघड्या घालायला लागतात, असं
गंभीर इशारा आहे तुमचा.
कसलंही वॉ कसलंही वॉर चालू झालेलं नाही, कसलंही वॉर चालू झालेलं नाही.
सामनातून लिहिलंय.
अजिबात सामनावाल्यांना आमची चिंता करण्याची आवश्यकता नाही. चिंता त्यांनी स्वतःच्या पक्षाची केली पाहिजे. एकनाथ शिंदे साहेब दिल्लीला गेले म्हणून केवढा आकांड तांडव करतात, पण काल कोण दिल्लीला गेले? काल जेवणासाठी, मेजवानीसाठी, पंचपक्वान्न राहुल गांधींचं खाण्यासाठी कोण गेलेलं आहे दिल्लीला? माननीय एकनाथ शिंदे साहेब दिल्लीला जातात हे लपून छपून काही जात नाही. तुमच्याच माध्यमातून एकदा आम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे की सरकारमध्ये युबीटीचे पक्षप्रमुख असताना त्यांनी दिल्लीला जाऊन अशोक चव्हाण साहेब असतील, अजितदादा असतील, त्यांच्यासमवेत पंतप्रधान मोदी साहेबांची भेट घेतली. एक तास भेट घेतली, त्यातली पंधरा मिनिटं सार्वजनिक भेट होती आणि पाऊण तास ही एंटी चेंबरची भेट होती. त्याच्यामुळं अशा भेटी घेणाऱ्यांनी एकनाथ शिंदे साहेबांवर टीका करण्याची आवश्यकता नाही आणि त्यांचा विचार करण्याची देखील आम्हाला आवश्यकता नाही. पण ज्या राहुल गांधींनी स्वातंत्र्यवीर सावरकरांचा महाराष्ट्रामध्ये येऊन हीन दर्जा लेखून अपमान केला, अशा राहुल गांधींच्या मांडीला मांडी बसून मांडीला मांडी लावून जेवण करणारे महाराष्ट्राचा उद्धार करू शकत नाहीत, हे महाराष्ट्रातल्या जनतेला कळल्यामुळेच ऐंशीपैकी साठ जागा एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली निवडून आल्या. आणि एकनाथ शिंदे साहेब नरेंद्र मोदी साहेबांना का भेटले, अमित शाह साहेबांना का भेटले, हे त्यांनी जाहीर पत्रकार परिषद घेऊन सांगितलेलं आहे. इकडे मनसेबरोबर युती करण्याच्या गोष्टी करायच्या आणि तिकडे जाऊन राहुल गांधीला जाऊन पायघडा घालायच्या, हे आता राजकारण महाराष्ट्राच्या जनतेला कळतंय. त्याच्यामुळे तुम्ही स्वतः दिल्लीला का गेले होते याचा अर्थ काँग्रेसच्या नेतृत्वाखालीच युबीटी चालते हे काल सिद्ध झालेलं आहे.
वॉर सुरू झाल्याचे दुसरे दोन तीन मुद्दे आहेत.
अशी एक अशी एक चर्चा आहे,
म्हणजे समजा अर्जुन खोतकर आहेत, तिथं त्यांचा विरोधक असलेल्या कैलास गोरंट्याला घ्यायचं किंवा गवितांचं विधान, संजय शिरसाट असतील किंवा भुमरे असतील यांची जी सातत्याने प्रकरणं बाहेर वगैरे निघतात, त्याच्यामुळे हा वॉर अधिक जास्त होतो.
नाही, अजिबात त्याला वॉर, संघर्ष, लढाई असं सांगण्याची आवश्यकता नाही. तसं मग आता काँग्रेसला न विचारता मनसे आणि युबीटी चर्चा करते, मग हे कोणामधलं वॉर मानायचं? वॉर बीर काही नाही. ज्या काही चुकीच्या गोष्टी घडतायत अर्जुन भवनमध्ये आमच्या सगळ्यांपेक्षा ताकद आहे, ते चांगल्या पद्धतीनं प्रेझेंट करायचं मुख्यमंत्री मोदींकडे, त्याची चिंता करण्याची काही आवश्यकता नाही. आणि अर्जुन भाऊ ज्या पद्धतीनं समोरचा वागतो त्याच पद्धतीनं वागत असतात, त्याच्यामुळं फारशी चिंता करावी अशी काही कुठं चिंता आमच्या मनामध्ये नक्की नाही.
एक चर्चा अशीही आहे की अ, महायुतीमध्ये लक्ष घाला अमित शहांना, असं एकनाथ शिंदे म्हणाले आणि याबाबत खूप जोरदार चर्चा सुरू आहे. कुठेतरी टाळल्या जाते, दूर केल्या जाते अशा पद्धतीने.
ह्या बातम्या थेट दिल्लीवरनं तुमच्यापर्यंत कशा पोचतात हे मला अजूनपर्यंत कळलेलं नाही.
शिंदे साहेबांनी याबाबतची प्रेस कॉन्फरन्स दिल्लीमध्ये घेऊन खासदार श्रीकांत शिंदे साहेबांच्या निवासस्थानी याचे सगळे खुलासे केलेले आहेत. पण आता खुलासे करून देखील तुम्हाला महायुतीच्या तंट्यासाठीच साहेब गेले होते असं जर सांगायचं असेल, असं जर लिहायचं असेल तर तो एक लोकशाहीतला भाग आहे, तो मी कसा काय नाकारू शकतो?
नाही, पण मग पण मग असं की सातत्यानं चक्रा का वाढल्यात हा प्रश्न पडतो सगळ्यांना. त्याचं काय कारण?
नाही, पण का जाऊ नये हा पण प्रश्न आहे ना. का जाऊ नये?
का जात आहेत हा तर प्रश्न आहे.
पण का जाऊ नये?
बरं, सगळं आलबेल आहे थोडक्यात असं म्हणायचं का?
ते असं दुसरीकडे तुम्ही असं जरी स्पष्टीकरण केलं.
नाही नाही आणि पहिली गोष्ट अशी आहे की विरोधक सांगतायत जाऊ नये, हे तुमच्या मुखात घेऊन तुम्ही जाऊ नये हा प्रश्न विचारणं, त्याच्यापेक्षा माझी विनंती आपल्याला का जाऊ नये?
बरं, सगळं आलबेल आहे का?
महाराष्ट्राच्या विकासासाठी, महाराष्ट्राच्या जडणघडणीसाठी तर जात असतील, त्याच्यामध्ये विरोध असू नये. बरं, दुसरी गोष्ट, माननीय एकनाथ शिंदे साहेबांचे चिरंजीव हे आमच्या लोकसभेचे गटनेते आहेत. जर कुटुंब म्हणून आठ दिवसापूर्वी त्यांच्याबरोबर त्यांनी एक दिवस घालवला असेल, आमच्या खासदार महोदयांबरोबर जर बैठक घेतली असेल तर ऑब्जेक्शन असण्याचं कारण काय? हो, मेजवान राहुल गांधींना शिव्या घालणाऱ्या लोकांबरोबर मेजवानी जोडण्यापेक्षा स्वतःच्या मुलाच्या निवासस्थानी जाऊन स्वतःच्या खासदारांबरोबर बोललेलं चांगलं आहे ना, किंवा अमित शहांसारख्या हिंदुत्व असलेल्या माणसाला भेटलेलं चांगलं आहे. नरेंद्र मोदी साहेबांनी ज्यांनी भारत देशाला जगाच्या नकाशावर नेलं अशा माणसाला भेटलं तर काय अयोग्य आहे?
राहुल गांधींना भेटण्यात का वाईट आहे मग? त्यांचे तसेच विचार आहेत त्यांच्या.
आम्ही कुठं काय म्हटलं? मग त्यांनी एकनाथ शिंदेंवर टीका करू नये ना. स्वतः काचेच्या घरात राहायचं आणि दुसऱ्यावर दगड मारायचं हे असू नये. त्यांनी कोणाला पण भेटावं, त्यांनी दिल्लीमध्ये कोणालाही भेटावं, कोणाबरोबर जेवावं, आमचं कुठं काय म्हणतोय. पण त्यांनी ऐका ना साहेब, फोटो तर आम्ही बघितले.
भेटीत काही झाले नाही कुठं.
माझं म्हणणं असं आहे की ते त्यांनी काय करावा त्यांचा लोकशाहीतला निर्णय आहे, पण आम्ही काय करतोय म्हणून त्यांनी टीका करू नये ना. बरं, सामनाचा तुम्ही उल्लेख केला, सामनामधनं नारायणराव राणे आणि नितेश राणेंवर टीका होते आणि त्याच दिवशी नितेंद्र नितेश राणेंच्या खात्याची ॲडव्हर्टाईज दोन लाखाची सामनाला असते. हा प्रश्न कधीतरी तुम्ही इथंच बसणाऱ्यांना विचारलं पाहिजे ना. आम्ही कसं, आम्ही आपलं सगळं संयमानं घेतो, त्यांच्यासारखं उलटं सुलटं काही बोलत नाही, त्याचा ते गैरफायदा घेतात. पण मी अर्जुन भवानीने आता असं ठरवलं आहे की रोज सकाळी आपण पण उठून असंबंध बोलायचं की त्याची ब्रेकिंग होते, असं आम्हाला आता वाटायला लागलेलं आहे. काही बोलायचं तोंडाला जे काही दुनियेत घडणारच नाही ते घडणार असं सांगितल्यानंतर त्याची ब्रेकिंग होते. पण दुसरी महत्त्वाचा गोष्ट अशी आहे की जालनामध्ये जालनामध्ये आजच्या बैठकीमध्ये व्यापाऱ्यांना न्याय द्या अशा पद्धतीची अर्जुन खोतकर साहेबांनी जी बाजू मांडली ती आपल्यापर्यंत कोण पोचवत नाही. महात्मा फुले मार्केटला ताकद द्या, जे उपोषणाला समृद्धी महामार्गासाठी बसलेले आहेत त्यांना न्याय द्या, हे आम्ही विधायक गोष्टी घेऊन जातो आणि काही लोक शिवीगाळ करतात. त्यामुळे शिवीगाळ करणाऱ्यांकडे दोन अर्थांना बघितलं जातं, जे दोन्ही अर्थ मी तुम्हाला सांगत नाही, तुम्हाला ते सगळे चांगले माहिती आहेत. आम्हाला शिवीगाळ कर करणाऱ्यांकडे बघण्याची आवश्यकता नाही. आम्ही अतिशय विधायक दृष्ट्या शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी भांडतोय आणि समृद्धी महामार्गाचा प्रश्न असेल किंवा महात्मा फुले मार्केटचा प्रश्न असेल, हे देखील आम्ही जनतेचे प्रश्न घेऊन पुढे जाणार आहोत ना. हे आमच्या बैठकीचं फलित आहे.
उद्धव ठाकरेंचं वाक्य सांगतो मी तुम्हाला, to be very specific. Eknath Shinde त्यांच्या मालकाला भेटायला आले असतील असं दिसतंय, असं उद्धव ठाकरे म्हणाले. म्हणजे तुम्ही जे म्हणाले.
मग हे कुठच्या मालकाला भेटायला गेले?
कसं आहे, बोललं तर फार आहे. साध्या प्रश्नाचं उत्तर आजपर्यंत महाराष्ट्राच्या जनतेला मिळालं नाही. वंदनीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांची भूमिका अशी होती की स्वातंत्र्यवीर सावरकरांना भारतरत्न मिळाला पाहिजे. ज्यावेळी एखादा काँग्रेसचा त्यावेळेचा कोणतरी एक मिनिस्टर होता, त्यानं स्वातंत्र्यवीर सावरकरांवर बोलल्यानंतर स्वतःचं पायताण बाळासाहेबांनी हातात घेऊन जोड्यानं मारलं होतं. आपला सगळ्यांना इतिहास माहिती आहे. मग जे जेवायला जात आहेत ते तिथेही भूमिका घेणार आहेत का? ते घेणार नाहीत. त्याच्यामुळं कोण कोणाचा मालक आहे हे सिद्ध झालेलं आहे.
आजची बैठक संसदीय एक मिनिट सचिन सचिन
युतीचा निर्णय घ्यायला आम्ही दोन्ही बंधू सक्षम आहोत, त्यासाठी तिसऱ्याची आवश्यकता नाही असं उद्धव ठाकरे म्हणतात.
आम्ही कुठं म्हटलं, आम्ही तेच सक्षम आहेत. त्यांनी काय करायचं ते करावं. आम कसं आहे, ते बोलले महानगरपालिका आधी लागू दे, तिकीट वाटप आपलं होऊ दे, त्याच्यानंतर सगळ्या गोष्टी आपण बोलू ना.
आजची बैठक ही अ, महानगरपालिकेच्या दृष्टीने महत्वाची आहे संभाजीनगरची. मात्र पालकमंत्री असतील किंवा इथले मंत्री आहेत संजय शिरसाट हे अनुपस्थित आले, त्यामुळे वेगवेगळ्या चर्चा.
नाही, मला असं वाटतं की अनुपस्थित राहिल्यामुळं त्याच्यामध्ये संघटनेवर काय परिणाम होतो याच्यातला भाग नाही. त्यांनी माननीय एकनाथ शिंदे साहेबांची परवानगी घेतलेली आहे. आता भुमरे साहेब पण नाही आहेत, ते दिल्लीमध्ये आहेत, त्यांचे चिरंजीव आहेत. जरी शिरसाट साहेब नसले तरी प्रदीप जयस्वाल साहेब शहरातले आहेत, ते नसले तरी आमचे शहर प्रमुख आहेत, जिल्हा प्रमुख आहेत. त्याच्यामुळे त्यांच्या कामानिमित्त ते जर मुंबईमध्ये असतील तर ते संघटनेच्या मिटिंगला उपस्थित राहिले नाहीत असं सांगण्याची काय आवश्यकता नाही.
गटबाजी, काही नाराजी.
तर आता प्रभाग रचनेच्या प्रभाग रचनेच्या याच्यावरून आता प्रत्येक ठिकाणी अनेक ऑब्जेक्शन येऊ लागलेले आहेत, विरोधकांचं ऐकलं जात नाही किंवा व्हीव्हीपॅटचा विषय त्यांनी निर्णय आहे. एकंदरीत कसं बघता प्रभाग रचना म्हणजे सत्ताधाऱ्यांच्या मर्जीने आणि त्यांची माणसं बसून करतात असा आरोप.
नाही, असं होत नाही. कसं आहे की बोलणाऱ्याचं तोंड धरता येत नाही, एक लक्षात घ्या. कारण लोकशाहीनं बाबासाहेब आंबेडकरांनी अधिकार दिला आहे, तुम्ही काही बोलू शकता, कसंही म्हणजे बोलू शकता, बोलण्याचा अधिकार दिला आहे. आता ज्यावेळी निवडणुका आपण जिंकणार नाही हे लक्षात येतं त्यावेळी काहीतरी कारण शोधलं पाहिजे. ई व्ही एमचं कारण मागच्या निवडणुकीला शोधलं गेलं, पण एक मला आपल्याला देखील विनंती करायची आहे की ई व्ही एममुळे विधानसभा आली असे जे सांगतायत ते ई व्ही एममुळे त्यांचे खासदार निवडून आलेले विसरतायत, मग त्यांनी त्यांचे राजीनामे द्यावेत ना. इव्हन ई व्ही एमवर जर आक्षेप असेल तर सगळ्या खासदारांनी महाविकास आघाडीच्या राजीनामे द्यावेत राहुल गांधींसकट, आणि त्यांनी परत सामोरं जावं निवडणुकीला. त्याच्यामुळं आता महानगरपालिका देखील आपल्या हातामध्ये येणार नाहीत, स्थानिक स्वराज्य संस्था देखील येणार नाहीत, म्हणून पूर्वतयारी काहीतरी केली पाहिजे. म्हणून प्रभाग रचना हे बदलत आहेत, प्रभाग रचना ते बदलत आहेत, ही कोलेकोई सुरू झालेली आहे. ठीक आहे,
असं की आपण अ, संघटनात्मक बैठक घेताय असं म्हणताय, परंतु आपण जर पाहिलं म्हणजे तुमच्या बाजूला बसलेले दोन्ही आमदार तसे अस्वस्थच आहेत.
नेत्यांना ते
त्यांच्या मतदारसंघामध्ये भाजपाने अ, दुसरा पर्याय घेतलाय, सिल्लोडमध्ये आणखीन एक पर्याय घेतलाय, वैजापूरमध्ये आणखीन एक पर्याय घेतलेला आहे.
कोणी सांगितलं? मी त्याचं उत्तर दिलं मगाशी, त्याचं उत्तर मगाशी मी दिलं.
जो माणूस आमदार होतो आणि इतक्या इतक्या वर्षांचा अनुभव आहे, दोघांचाही मी सांगतो, खोतकर साहेबांचा अनुभव तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, भुमरे साहेबांचा अनुभव माहिती आहे, विलासराव आत्ता आमदार झालेले आहेत, पण त्याच्या अगोदर कितीतरी वर्ष अनेक संकटांवर मात करून हे दोघं आमदार झालेले आहेत. त्याच्यामुळे संकटावर कशी मात करायची हे दोन्ही नेत्यांना माहिती आहे. अजिबात चिंता करण्याची आवश्यकता नाही.
तुमचा मित्रपक्षच तुम्हाला जखमी
म्हणजे हे
ज्यांना एक
करतोय ना,
संकट आहे का?
शेवटचं वाक्य पूर्ण करतो, ज्यांना विरोधक म्हणून मित्रपक्षामध्ये गेल्यानंतर उकळ्या फुटतायत त्यांचा काही परिणाम अर्जुनराव खोतकरांवर होणार नाही, भुमरे साहेबांवर होणार नाही, संजय शिरसाटांवर होणार नाही, शिवसेनेच्या शिवसैनिकावर देखील होणार नाही.
तुमचा मित्रपक्ष तुम्हाला जखमी करतोय ही अडचण आहे ना.
नाही, जखमी करतोय त्याचं उत्तर दिलं ना मी. आपले प्रश्न कसे आहेत की अभंग तोच आहे पण चाल बदललेली आहे, आणि पण तोच प्रश्न मी सांगतोय. आमचे नेते फक्त तो शब्दप्रयोग करत नाही, काय तो उचित ठरणार नाही मंत्री म्हणून, पण ह्यांना सगळ्यांना पुरून उरणारे आमचे नेतृत्व आहेत आणि त्यांनी मराठवाड्यामध्ये सिद्ध केलेलं आहे. हे अर्जुन खोतकर साहेब असतील, भुमरे साहेब असतील, प्रदीप जयस्वाल साहेब असतील, संजय शिरसाट साहेब असतील, अब्दुल सत्तार साहेब असतील, आमचे मुख्य प्रतोद रमेश बोरनारे सर असतील, या सगळ्यांनी सिद्ध केलेलं आहे की कोणी मायसालाल किती विरोधकामध्ये जरी गेला तरी आम्हाला पराभूत करू शकत नाही, कारण आमचं सक्षम नेतृत्व हे एकनाथ शिंदे साहेबांचं आहे.
त्यांना प्रत्येकाला भाजपाने पर्याय उभा केलाय, म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की भाजपाला पुरून उरतील?
मी भाजप असा शब्द कुठं तुम्ही मी जे बोललो मी जे बोललोच नाही ते माझ्या तोंडात का घालता तुम्ही?
म्हणूनच म्हणतो त्यांना प्रत्येकाला भाजप हा पर्याय नाही, पण त्यांना प्रत्येकाला भाजपाने पर्याय दिलाय.
मी भाजप मी भाजप असा उल्लेख केलेलाच नाही. तुम्ही भाजप हा शब्द माझ्या तोंडात घालू नका. भाजपाबद्दल आम्हाला नितांत आदर आहे, तो आमचा मित्रपक्ष आहे, त्याच्यामुळं मोठा भाऊ आहे, त्याच्यामुळे तो आमचं वाईट करणार नाही.
सर्वांना सर्वांना पुरून उरतील म्हणजे जर भाजप आलं.
नाही नाही मी असं म्हटलं जे विरोधक आलेले आहेत त्यांना पुरून उरतील.
बरं, एकनाथ
माझा शब्दप्रयोग आहे का? आणि हे विरोधक काय भाजपामध्ये गेले म्हणजे आताचेच ह्यांचे विरोधक नाहीत, हे पूर्वाश्रमीचे विरोधक आहेत आणि ह्यांना पुरून उरलेले आहेत. आता हे पुरून उरतायत हे लक्षात आल्यानंतर कोणाचा तरी आधार पाहिजे सत्तामधल्या, म्हणून ते गेलेले आहेत. त्यांच्यावर न बोललेलं योग्य राहील. अर्जुन खेत खोतकर साहेबांच्या नेतृत्वाखाली, सगळ्या इथल्या आमच्या नेते मंडळींच्या नेतृत्वाखाली आम्ही भाजपाला मी असं म्हणत नाही, पण भाजपाचा आधार घेतलेल्या पूर्वीच्या आमच्या विरोधकांना जर ते व्यवस्थितरित्या यांच्याबरोबर वागले नाहीत तर आम्ही पुरून उरू.
पुन्हा एक डायरेक्ट दिल्लीत आलेलं आहे.
हा दिल्ली, हा
अर्जुन सॉरी एकनाथ शिंदे आणि तटकरे यांची एक बैठक झाली आणि रायगडचा जो पालकमंत्री पदाचा प्रश्न निकाली निघाला असं ऐकिवात सत्य आहे का?
मग आनंद आहे, आनंदाची गोष्ट आहे ना. ऐका, मला तर माहिती नाही पण आम्हाला सगळ्यांनाच आनंदाची गोष्ट आहे की तोडगा निघाला असेल आणि आमचा भरत शेठ पालकमंत्री झाला असेल, आनंदाची गोष्ट आहे ना.
नाही, नाही, एक शेवटचं एक शेवटचं एक एक अं, काय झालंय कर्ज नाही रे, लाडक्या बहीण आणि कर्जमाफी दोन
ते लाडक्या बहिणीचं राहिला दादा, दादा ए दादा, त्या लाडक्या बहिणीचे बरेच.
हजारो नावं, लाडक्या बहिणीची नावं.
प्रश्न आहे. लाडक्या बहिणीच्या बाबत तुम्ही स्क्रुटिनी करताय आणि जी नावं डबल टेबल असतील ती बाहेर काढायला आता सुरुवात केली आहे. इलेक्शनच्या तोंडावर सरसकट सगळी नावं घेतली आणि आता खूप मोठी गाळणी सुरू झाली आहे.
नाही, मी तुम्हाला एक सांगतो, त्याची वस्तुस्थिती छत्रपती संभाजीनगरपासून आमच्या सिंधुदुर्गाच्या टोकापर्यंत आपण प्रामाणिक घेतली पाहिजे. मी माझ्या जिल्ह्याचा आकडा सांगतो, माझ्या जिल्ह्यामध्ये सदतीस हजार नावं कमी झाली. चार लाख चौऱ्याहत्तर हजार नावं होती, त्यातली सदतीस हजार नावं कमी झाली, म्हणजे चार लाख पस्तीस हजार नावं तशीच राहिलेली आहेत. ही कशामुळं कमी झाली? त्याच्यामध्ये आम्ही महिलांमध्ये, महिला भगिनींमध्ये जाऊन जनजागृती केली. तुम्ही गाडी असलेला फॉर्म भरलेला आहे, तुम्ही इन्कम टॅक्स रिटर्न्स भरताना फॉर्म भरलेला आहे, नोकरी असलेला फॉर्म भरलेला आहे आणि ते महिला भगिनींना पटले ना. त्याच्यामुळे विरोधकांचं झालंय काय की काहीतरी उगाच फेक नरेटिव्ह सेट करायचा, अशा पद्धतीच्या या सगळ्या भूमिका आहेत आणि त्याच्यामध्ये विधानसभेला ते अपयशी ठरलेत. मी जबाबदारीनं छत्रपती संभाजीनगरमध्ये सांगतो की तालुका पंचायत समितीपासून मुंबई महानगरपालिकेपर्यंत सगळ्याच्या सगळ्या निवडणुका आम्ही महायुतीनं जिंकू आणि भगवा फडकू.
कर्जमाफीचा एक प्रश्न आहे.
दादा, त्याला एक जोडून या की ज्या महिला भगिनी पैसे घेतलेले आहेत त्या निकषात बसत नाहीत, त्यांचं काय, त्यांच्यावर कारवाई काय होणार?
आज असं बावनकुळे असं
बघू ना, आता मला असं वाटतं की आधी निकषात ज्या अनावधानानं बसलेल्या आहेत त्यांची आपण समजूत काढू आणि जो पैसे दिलेले आहेत तर मला असं वाटतं की आता त्यांच्याकडनं ते पैसे वसूल करणं, कारण त्यांच्या त्या पर्समध्ये गेलेले पैसे आहेत, त्यांनी खर्च केलेले आहेत, त्यांचे पैसे परत घेणं हे काय माझ्या दृष्टीनं आणि शिवसेना म्हणून आम्हाला योग्य वाटत नाही आणि ती आम्ही भूमिका मुख्यमंत्र्यांकडे मांडू.
कर्जमाफीचा एक शेतकऱ्यांचा प्रश्न आज बावनकुळे नाही नाही आज
कर्जमाफीवर साहेब देवेंद्रजी फडणवीस साहेब स्वतः बोललेले आहेत की कर्जमाफी देण्याचा आमचा विचार आहे, योग्य वेळी आम्ही देऊ.
ऐका, हो पण आज बावनकुळे बावनकुळे असं म्हणाले की याबाबत आम्ही एक समिती स्थापन केली आहे, आता सर्वेक्षण होईल आणि त्यानंतर कर्जमाफी होईल.
हो
त्यावर टीका अशी होती की फक्त वेळ मारून नेत आहे.
साहेब, ती समिती नाही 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 ती समिती का केली हे आपल्याला देखील माहिती असलं पाहिजे की निकषात बसणारे आणि खरे गरजू असलेले शेतकरी त्या कर्जमाफीमध्ये बसले पाहिजे, यासाठी ती समिती आहे. आणि म्हणून अगदी जबाबदारीनं मुख्यमंत्री बोललेले आहेत की वेळ आल्यानंतर आम्ही कर्जमाफी देणार आहोत, हे सुतोवाच मुख्यमंत्री मोदयांचे आहेत.
पण असं कळतं की या सगळ्या गोष्टीला दोन वर्ष लागेल असं कृषी विभागातून कळतंय.
आता तुम्हाला जे कळले ते मला अजून कळलेलं नाही, मी जरा ते कळण्यासाठी समिती नेमतो आणि मग
दोन हजार एकोणीस.
सर, हिंदी में टैरिफ पर बता दीजिए,
त्याचं उत्तर देतो.
बरं, ते माधुरी
हिंदी में जो
क्या नाही,
सावंत साहेब, माधुरी हत्ती आणि त्यानंतर
पचास प्रतिशत।
अरे काय
कबूतरखाना हे विषय सध्या गाजत आहेत आणि विरोधकांनी सुद्धा त्याला टार्गेट केलंय. पहा, त्या विषयाला आग्रही धरलंय.
माधुरी हत्तीणीचा जो विषय आहे तो कुठेही कुठच्याही पक्षाशी संबंधित नाही. पेटा नावाची संस्था सुप्रीम कोर्टामध्ये गेली, पहिली हायकोर्टामध्ये गेली, हायकोर्टानं हत्तीणीला रिहॅब करण्याचा निर्णय दिला, त्याच्यानंतर त्याच्या विरोधात ते सुप्रीम कोर्टामध्ये गेले, सुप्रीम कोर्टाने देखील तो निर्णय कंटिन्यू केला. याच्यामध्ये सगळ्यांनी आम्ही पुढाकार घेतला. पुढाकार घेऊन माधुरी हत्तीण ही कोल्हापूरला शिरोळला राहिली पाहिजे हीच आमची भूमिका आहे, परंतु त्याच्यात कायदेशीर बाब आहे. पण त्याच्यामध्ये आम्ही पार्टी सुप्रीम कोर्टामध्ये व्हायचं शासनानं हा निर्णय काल मुख्यमंत्र्यांनी घेतलेला आहे, शिंदे साहेबांनी देखील घेतलेला आहे. याच्यामध्ये आम्ही अनंत अंबानींशी देखील संवाद साधला, त्यांचे सीईओ काल कोल्हापूरमध्ये आलेले होते आणि त्यांनी देखील सांगितलं की या सगळ्या गोष्टीमध्ये आम्ही सहकार्य करू. आमचा कुठेही हेतू परस्पर हत्तीणीला तिकडे घेऊन जायचा नाही. कोर्टानं निर्णय दिल्यामुळे आम्ही ते घेऊन गेलेलो आहे. जर कोर्टामध्ये आमचं सहकार्य लागलं तर आम्ही देखील सहकार्य करायला तयार आहोत. रिहॅब जर तिथंच करावं लागलं ते देखील करायला तयार आहोत. त्याच्यामुळं माधुरी हत्तीणीला कोल्हापूरमध्ये आणण्याचा मार्ग हा हळूहळू मोकळा होतोय. आम्ही कोल्हापूरवासियांच्या सोबत आहोत. नंबर एक, कबूतरखाना.
बरं, तुमचे काही सह
कबूतरखानाच्या बाबतीमध्ये माझं जर विधानसभेतलं भाषण आपण ऐकलं असेल तर जबाबदारीनं मी सांगतो, कबूतरखाना गिरगावचा बंद करण्याचे निर्णय हे हायकोर्टाने दिले, पण बाकीचे कबूतरखाने जर बंद करायचे असतील तर कबुतरांसाठी उद्यान करावं लागेल, पर्यायी व्यवस्था करावं लागेल, असं माझं स्वतःचं भाषण आहे. त्याच्यामुळं त्याच दृष्टीनं मुख्यमंत्री मोदींनी ती देखील मिटिंग घेतली आणि त्या संदर्भात जे प्राणी मित्र होते त्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न सरकारनं केलेला आहे.
बरं काही सहकारी आहेत त्यांच्याकडून चुकीचे वक्तव्य येतात, तर त्या सहकाऱ्यांना म्हणजे उपमुख्यमंत्र्यांनी दम दिलाय असं काही समजतंय.
मंत्रिमंडळ फेरबदल बाबत बऱ्याच चर्चा सुरू आहे.
आता दम आपण नको म्हणूया शब्द, दम सूचना केली. दम म्हणजे असं एकदम दम दिला म्हणजे
भावना दुखावणार.
नेमकं नेमकं त्याच्यावरून सध्या काय सुरू आहे?
शिंदे साहेबांनी माझ्या सकट सगळ्यांना आमच्या कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये स्वतःच्या बोलण्यामुळं पक्ष बदनाम होणार नाही याची दक्षता मी पण त्याच्यात आहे. मंत्र्यांनी, आमदारांनी, पदाधिकाऱ्यांनी घ्यावी अशी जर सूचना केली असेल तर ते आमचे कुटुंब प्रमुख आहेत आणि कुटुंब प्रमुख हे हक्कानं आम्हाला कुठचाही निर्देश देऊ शकतात आणि तो चांगल्यासाठी आम्हाला दिलेला आहे. धन्यवाद.
सर, हिंदी में बोल दीजिए, आप इंडस्ट्रियल मिनिस्टर है, पच्चीस परसेंट परसेंट जो टैरिफ बढ़ाया गया है अमेरिका की ओर से, आप क्या कहेंगे? महाराष्ट्र को कितना?
टेरिफ जो टेरिफ जो बढ़ाया है उसके बारे में हम एक समिति गठित कर रहे हैं इंडस्ट्री मिनिस्टर की अंडर, और उसमें क्या तोटा है, क्या फ़ायदा है, क्या एम एस एम ई को उस, उसका बेनिफिट मिलेगा नहीं मिलेगा, ये पूरे सर्वे के लिए हमें कमेटी निकाल रहे हैं. और उसके कमेटी के जो प्रेसिडेंट है, चेयरमैन है, वो भी आ, उसमें जो स्टडी है, टेरिफ में स्टडी है, अमेरिका के प्रशासन का जो स्टडी कर सकता है, उसको हम अध्यक्ष चेयरमैन बना रहे हैं और वो दो दिन में कमेटी गठित करेंगे.
सर, हे मराठीत सांगा, हे राहिलं.
दोन मराठीतनं मी अजून एक गोष्टी सांगतो फक्त जी महत्त्वाच्या आहेत. माझं माझ्या विभागाशी एक एक मिनिट, माझ्या विभागाशी एक निगडीत अतिशय महत्त्वाची मला एक विनंती आणि आव्हान करायचं आहे की माझ्या एम I D सीकडे सातशे नव्वद जागांची नोकर भरती सुरू झालेली आहे आणि त्या नोकर भरतीमध्ये अशा पद्धतीचा गैरसमज पसरवला जातोय की ती नोकर भरती करत असताना आमचे अधिकारी किंवा मंत्र्यांना ते अधिकार आहेत, तर ते कुठचेही अधिकार मंत्र्यांना नाही आहेत, कुठचेही अधिकार हे आमच्या कर्मचाऱ्यांना नाही आहेत, अधिकाऱ्यांना नाही आहेत. सेंट्रल गव्हर्नमेंटची एजन्सी आम्ही नेमलेली आहे. त्याच्यामुळे या नोकरीमध्ये कोण जर दलाली करण्याचा प्रयत्न करत असेल, पैसे घेऊन नोकरी देतो असं सांगत असेल तर त्यांनी थेट आमच्या कार्यालयाशी संपर्क साधावा. आणि जे साठ सत्तर हजार विद्यार्थी या परीक्षांना बसतात त्यांना देखील हात जोडून विनंती करायची की तुम्ही अभ्यास करा. अभ्यास केल्यानंतरच डायरेक्टली ऑनलाईन जो पेपर होईल त्याच्या मार्क्सवर तुम्ही नोकरीला लागणार आहात. कुठेही कृपा करून वशिल्यासाठी येऊ नका, कुठच्याही मंत्र्यांकडे जाऊ नका आणि जर पैसे खाऊन कोण नोकरी देण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यांची यादी आमच्याकडे पाठवा, त्यांच्यावर आम्ही पोलीस कारवाई करू.
टैरिफ टैरिफ लगने के बाद प्रधानमंत्री चाइना जाने वाले मराठी।
नाही, टेरिफच्या बाबतीमध्ये मराठीतून सांगतो. टेरिफच्या बाबतीमध्ये जी काय भविष्यामध्ये संकटं येऊ शकतात, एम एस एम ईवर येऊ शकतात, स्मॉल स्केलवर येऊ शकतात, यासाठी आम्ही एक दोन चार दिवसामध्ये कमिटी गठीत करतोय. टेरिफमुळे आम्हाला काय बेनिफिट्स आहेत, नाही आहेत, तोटा काय होणार आहे, याचा सगळा अभ्यास करू आणि तो अहवाल पंधरा दिवसात, वीस दिवसात आल्यानंतरच त्याच्यावर बोलणं उचित ठरेल. Thank you.
Tariff होने के बाद प्रधानमंत्री चाइना जाएंगे, उस पर सर।